भारताच्या क्रिकेट टीममधून एकामागून एक घटस्फोटाच्या बातम्या येत आहेत. गेल्या वर्षी हार्दिक पांड्या आणि नताशा स्टॅन्कोविकचा घटस्फोट झाला आणि त्यानंतर गेल्या काही दिवसांपासून फिरकीपटू यजुवेंद्र चहल आणि धनश्री वर्मा यांच्याही बातम्या समोर येतात. त्यातच आता माजी क्रिकेटपटू वीरेंद्र सेहवाग देखील पत्नी आरती अहलावत पासून वेगळं होणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. या दोघांनी 2004 मध्ये लव्ह मॅरेज केलं होतं, पण आता लग्नाच्या 20 वर्षानंतर दोघंही घटस्फोट घेण्याच्या बातम्या व्हायरल होतात. याचं कारण म्हणजे वीरेंद्र सेहवाग आणि आरती अहलावत या दोघांनीही इंस्टाग्रामवर एकमेकांना अनफॉलो केलंय. गेल्या वर्षी दिवाळीत सेहवागने सोशल मीडियावरती आपल्या आई आणि मुलांसह काही फोटो शेअर केले होते, पण त्यामध्ये त्याची पत्नी आरती कुठेही दिसत नव्हती. पोस्टमध्ये तिचा उल्लेख नव्हता. तसंच गेल्या 21 महिन्यात सेहवागने पत्नी आरतीसाठी एकही पोस्ट केली नाही. त्याआधी मात्र तो प्रत्येक पोस्टमध्ये आरतीचा उल्लेख करायचा. असंही म्हटलं जातंय की ते दोघं गेल्या काही महिन्यांपासून वेगळं राहतात. अशा सर्व कारणांमुळे वीरेंद्र सेहवाग आणि आरती अहलावत घटस्फोट घेणार असल्याच्या चर्चेला उधाण आलंय. पण यावर आता वीरेंद्र सेहवाग मात्र अजूनही मौन बाळगून आहे. यावर त्याने कुठलंही स्पष्टीकरण दिलेलं नाहीये.